शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 10 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री अशोक नवले शेठ ओम लॉजिस्टिकचे सर्वे सर्वा कुरिअर अँड पार्सल सर्व्हिस जी पुण्यामध्ये गाजलेली आहे, ते असे श्री अशोक नवले शेठ हिने आपल्याकडं ग्रीन मलेशियन डॉर्फ जी केरळमधली बुटकी जात आहे, जमिनीपासून एकच फुटावरती नारळ लागतात, अशा 500 बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. आता हे 60 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. लावल्यापासून 1.5 ते 2च वर्षात उत्पादन चालू होणारी ही संकरित बुटकी हायब्रिड क्रॉस पॉलिनेशन ही जात आहे. अशा महाराष्ट्रात आपल्याला 500 बागा लागलेल्या आहेत. नारळ शेती जर म्हणलं तर आपल्याला लावल्यापासून एकदा 50 वर्षापर्यंत आयुष्यमान आहे आणि ज्या नारळाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. नारळ पाणी गोड, त्याचबरोबर नारळामध्ये पाण्याचं प्रमाण आहे ते 400-450 मिली पाणी, त्याचबरोबर खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात आहे. ग्रीन मलेशियन डॉर्फ, ग्रीन म्हणजे हिरवी, मलेशियन म्हणजे ज्याच्यामध्ये पाणी खोबरं पण चांगलं असणारी आणि डॉर्फ म्हणजे बुटकी. तर ग्रीन मलेशियन डॉर्फ ही केरळमधली क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. कोकणात 32 एकरात नर्सरी आहे लांजामध्ये. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन यासाठी शेतकरी बंधू आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नारळ शेती जर म्हणलं तर रोप लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात फळधारणा, एका झाडाला 350 ते 450 नारळ. त्याचबरोबर नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी लोटन जात आहे. Green Malaysian dwarf cross pollination संकरित हायब्रिड जात असल्यामुळं जमिनीपासून फळधारणा, खात्रीशीर रोप, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ते रोप रे ठेवते, ते ठेव, ठेवते रोप कोणी नाही बघू शकतो. जे रोपं खराब वाटतात ती अशी बाजूला काढली जातात. शेतकरी बंधू जास्तीत जास्त चॅनलवरती आपल्याला सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर दिलेल्या नंबरवरती आपल्याला असे लाईव्ह व्हिडिओ पाहता येतील. आता श्री अशोक शेठ नवले शेठ यांचे ड्रायव्हर लोक पण येऊन बसलेले आहेत पुण्यावरून. तर बघू शकतो अशी गाडी थप्पी लावली जाते. आता ही रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत आणि नंतर ही जी लागवड करायची आहे. लागवड करताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट, त्याचबरोबर नारळाला मोठे मीठ 1 किलो वापरायचं आहे. सर्व मातीमध्ये मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवून द्यायची आहे. 1 महिन्यानंतर त्याला DAP 100 gram ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. याचबरोबर सरांनी आता ऑरेंज डॉर्फ पण नारळ घेतलेला आहे, जे त्यांच्या फार्म हाऊसला पण लावायचं. ऑरेंज डॉर्फ हा शोसाठी, त्याचबरोबर नारळ पाण्यासाठी क्वचित ठिकाणी वापरला जातो. त्याचबरोबर बाकीचं जर म्हटलं तर आपल्याकडं सर्व फळझाडे मिळतात.